आपल्या हक्काचं अस्सल मराठमोळं hotel Sawai Malhar family restaurant and bar. संपर्क 8877999595, 9576764545. मुंबई नाशिक महामार्गावर हॉटेल फूड एक्सप्रेसच्या बाजूला, खातिवली, वासिंद. शहापुरात जिजाऊचा बोलबाला, मतदारांकडून जिजाऊच्या सामाजिक कार्याचे कौतुक. जिजाऊ विकास पार्टीच्या वतीने विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा वेग वाढला असून गावपाड्यातील घराघरात आपल्या पत्रकांद्वारे आपले आतापर्यंतचे काम जिजाऊ विकास पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून लोकांपर्यंत पोहोचवले जात आहे. जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी कोकणातील 5 जिल्ह्यात गेली 16 वर्ष केलेल्या सामाजिक कामामुळे त्यांचे नाव ठाणे, पालघर जिल्ह्यासह कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या घराघरात पोहोचले आहे. त्यांच्या कार्याने तरुण वर्ग प्रभावित झाला असून या कार्यकर्त्यांची मोठी फौज जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवाराच्या प्रचारात स्वयंस्फूर्तीने उतरली आहे. लोकांना त्यांच्या हक्काचा तसेच समाजात काम करणारा नेता हवा, म्हणूनच जिजाऊचा निलेश सांबरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या जिजाऊ विकास पार्टीच्या शहापूर येथील आमदारकीच्या उमेदवार रंजना उघडा यांना लोकांमधून पोषक वातावरण तयार होत आहे. जिजाऊचा उमेदवार जर आपण शहापूरचा आमदार म्हणून निवडून दिलात तर शहापूरमध्ये विकासाची गंगा वाहील, असे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी जनतेला आश्वासित केले आहे.